तिकडे बघ. ए.
हाय गाईज, मी तुमचा लाडका अजय. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड. चला मग भेटू. आपण पोचलो आहोत रायगडवर. गाईज, ही सगळ्यात जुनी तुळजाभवानीची मूर्ती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक इथंच झालता. हे आहे रायरेश्वराचं मंदिर. महाराजांचं दर्शन पण झालं. हे आहे टकमक टोक. महाराजांच्या काळात जर कोणी चोरी, लबाडी, खोटं ते बोललं असलं की या टकमक टोकावून टाकलं जायचं. हेच ते टकमक टोक. बघा गाईज. व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. Thank you guys.